निश्चय आणि भक्ती यांचे जिवंत उदाहरण ठरतोय कोपरगाव शहरातील दत्तनगर भागातील युवक समाधान कंधे. फक्त सायकलच्या भरोशावर तो देशभरातील 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी निघाला आहे. संपूर्ण प्रवास जवळपास 25,000 किलोमीटरचा असणार आहे. सर्व प्रवास तो सायकलवरून पार करतो आहे. या यात्रेचा एक टप्पा नुकताच पार पडला, जेव्हा तो उत्तर भारतातल्या बद्रीनाथ धामात पोहोचला. बद्रीनाथच्या जवळपास कोपरगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी समाधानची भेट घेतली आणि त्याच्या अद्वितीय साहसाला सलाम केला. समाधानचं हे धाडस केवळ शारीरिक क्षमतेचं नव्हे, तर भक्तीच्या प्रखर आस्थेचं प्रतीक आहे. रस्त्यांवरच्या थंडी, ऊन, पावसाला न जुमानता तो केवळ एकच संकल्प उराशी बाळगून पुढे निघालाय. 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन सायकलवरून करायचे. त्याची ही यात्रा लाखो भाविकांसाठी प्रेरणादायी ठरते आहे. 20 मे रोजी समाधानने कोपरगाव शहरातून या यात्रेला सुरुवात केली. दररोज सुमारे 80 ते 100 किलोमीटरचा प्रवास करत आहे. 52 दिवसात त्याने आतापर्यंत 5000 किलोमीटरचा प्रवास केला आहे. अजून पुढील 5 महिने तो प्रवास करणार आहे. यावेळी कोपरगावचे माजी नगरसेवक संतोष चवंडके, गणेश लकारे, वाल्मिक लहिरे, मनोज नरोडे या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी समाधानची भेट घेत पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. कोपरगावसारख्या शहरातून निघून अखंड भारतभर दौरा करणाऱ्या समाधानच्या या यात्रेचं कौतुक सर्वत्र होत आहे. सायकलवरून सुरू झालेली ही भक्तिपूर्तीची वाटचाल एका सामान्य युवकाच्या असामान्य श्रद्धेची कहाणी बनली आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, MY NEWS, Kopargaon.
सुपुत्र दत्तनगर भागातील समाधान कंदे हे जवळजवळ 50 दिवसापासून तीर्थयात्रा करत आहे आणि ते आम्हाला आज बद्रीनाथून येताना चमोली या गावामध्ये भेटले. आम्हाला त्यांना भेटून फार आनंद झाला व त्यांची तीर्थयात्रा व कोपरगावचं नाव त्यांनी उज्ज्वल करावं, सफल व्हावं, हीच मी महादेवचरणी प्रार्थना करतो.
आज उत्तराखंड येथे चमोली जिल्ह्यामध्ये बद्रीनाथहून येताना आमच्या कोपरगावचे सुपुत्र समाधान कंदे हा एक आमच्या गावचं भूषण, एक हा असा अवलिया जो 12 ज्योतिर्लिंग पशुपतीनाथ असा 25,000 किलोमीटरचा प्रवास तिने मनातून निश्चय करून निघालेला आहे. आज रोजी 50 दिवस त्याला या चमोली इथं बद्रीनाथ करून येताना झालेले आहेत. आम्ही कोपरगावकर म्हणून आमचा हा लहान भाऊ समाधान कंदे आमच्या कहार समाजाचं भूषण, कोपरगावचं भूषण म्हणून आम्हाला एक मनापासून फार मोठं समाधान आहे. परमेश्वर 12 ज्योतिर्लिंगाचा भगवान शंकर त्याला ही ताकद देवो आणि त्याच्या पुढील प्रवासाकरता संपूर्ण कोपरगाव वासियांच्या वतीने, पूर्ण कार समाजाच्या वतीने आणि माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
जे की आपलं सचिन भाऊंनी मला 2 दिवस झाले कॉल केला होता आणि तसं मी स्वप्नील भाऊला आज सकाळी लोकेशन टाकलं होतं कुठे आहे म्हणून. तर मी आता चमोलीमध्ये आहे, जे की आपल्या कोपरगावचा मित्र परिवार मला पाचव्या राज्यामध्ये भेटलाय. तर मला असं एक आनंद होतोय, जे की एक गाडी तरी दिसली ना तरी गाड्या माझ्यासाठी थांबता. MS दिसलं, जसं की माझ्या सायकलच्या पाठीमागे MS दिसल्यानंतर गाड्या थांबतात, असं काही विषय नाही. तर जे की मित्र परिवार भेटला, मला खूप छान पण वाटलं आणि एक आनंद पण झालेला आहे. तर एवढंच बोलतो.